नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, विषय हटके आणि फार महत्त्वाचा. राज्यामध्ये तेवीस तारखेला मतमोजणी झाली. मतमोजणीमध्ये मोठ्या प्रमाणात किंवा ज्याला मॅन्डेट जे म्हणू, अगदी न भूतो छप्पर फाडके मॅन्डेट मिळालं भारतीय जनता पार्टीला. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागा, इतिहासात मोठा असेल. आणि निकाल लागला तेवीस तारखेला, आज आठवडा होत पूर्ण झाला तरी देखील मुख्यमंत्री निश्चित होईना हो, तो बाकी निश्चित होत नाही. मग अशा वेळेला करायचं काय? एक तर भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या लोकांनी म्हणजे फडणवीस साहेबांना बाशिंग बांधलेलंच आहे. फडणवीस साहेब कोणत्याही परिस्थितीत मुख्यमंत्री झालेलेच आहेत. दुसरी गोष्ट अशी, तारीख आणि वेळ म्हणजे मुहूर्त काढला लग्नाचा, शपथविधीचा, पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजता आझाद मैदानावर. सगळं काही ठरलंय. देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा दुसरा घटक पक्ष यांचं पण दोघांचं मनोमिलन झालंय. फडणवीस साहेबांना अजितदादांनी पूर्ण पाठिंबा व्यक्त केलाय. पण घोडं पेंड खाल्लंय ते इथं की आयत्या वेळेला एकनाथ शिंदे साहेब यांनी गाठलं गाव दरे, दरेगाव वाढवी शिंदे साहेबांचा भाव. खरं आहे ना <laughs> मित्र? याच्यावरती आपल्या कमेंट्स आवर्जून अपेक्षित आहेत आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघा काय घडलं, दोनशे तीस पैकी दो दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागा मिळाल्या. फॉर्म्युलाही तोच ठरला, एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री. आणि मुख्यमंत्र्यांना तर सगळ्यांनी आधीच भाषण बा बा बाशिंग बांधूनच उभा केलेलं होतं. आणि आता मुख्यमंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब फायनल झालेत, सगळ्यांनी फायनल केलेलं आहे. आणि आता ह्याच्यात उभारणार फक्त म्हणजे पोर्टफोलिओ वाटप जे आहे, दुसरे मुख्य मंत्रिमंडळाचा वाटप आहे, त्याच्यावर घो घोडा अडले असं सगळ्यांना वाटत असतानाच त्या टी व्हीवरती सगळ्यांनी बघितलं की मुख्यमंत्री म्हणून बुके घेत असताना, अमित शहा साहेबांना बुके देत असताना फडणवीस साहेब शेजारी जे हे जे उभारलेत त्यांचा एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा साफ पडलाय.
काय त्यांच्या डोक्यात आहे तिथं सगळ्यांनी हे केलं, अर काहीतरी अडचण आहे, कारण त्यांचा सगळा चेहरा पडलेला आहे. आणि मग तोपर्यंत म्हणजे पुन्हा बातमी अशी आली की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आपलं सातारा जिल्ह्यातले गाव दरे गाठलं. आजारी आहे, सर्दी आलेली आहे, ताप आलेला आहे, दोन दिवस विश्रांतीनंतर निर्णय. त्यांचे भक्त आमदार आणि नेते सगळ्यांनी सांग, म्हणजे शंभूराजे म्हणायला लागले, शिरसाट साहेब म्हणायला लागले, असं ज्यावेळा ते अतिशय टेन्शनमध्ये ज्यावेळा असतात त्यावेळेला ते आपल्या गावाला जातात, एक दोन दिवस विश्रांती घेतात आणि महत्त्वाचा निर्णय घेतात. अहो खरं तर एकनाथ शिंदे साहेबांनी मो शहा साहेबांना फोन करून सांगितलं तर मा मी तुमच्या आडवा नाही, तुम्ही घ्याल तो निर्णय मला मान्य आहे. आणि मग माशी कुठे शिकली? बरं, ह्याचा खरा त्रास कुणाला झालाय माहित आहे? आजच्या पोस्टमध्ये मी लिहिलंय ते. त्याचा खरा त्रास झालाय तो देवेंद्र फडणवीस साहेबांना. तुम्ही म्हणाल कसं? अहो हे बघा, दोन हजार चौदा साली दोन हजार चौदा साली राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळालं. आता भाजपला बहुमत मिळालं त्यावेळेला कुणाकुणाची नावं चर्चेत होती मुख्यमंत्री पदासाठी? प्राधान्यानं होतो विनोद तावडे, मराठा मुख्यमंत्री पाहिजेत. दुसरी गोष्ट अशी होती की एकनाथ शिंदे ओबीसी साहेब, ओबीसी मुख्यमंत्री पाहिजेत. काही जण पंकजाताईंचं पण नाव घेत होते. आठ दिवस गेले चर्चेच्या फेऱ्यावर फेऱ्या फेऱ्यावर फेऱ्या सोडून अचानकपणे असं झुमकन देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव आलं आणि पाच वर्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांच्या नावाची चर्चा चालू होती ते माघारी गेले. अशीच परिस्थिती आता परवा ओडिसा झालंय. ओडिसामध्ये पहिल्या वेळेला भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळालं. त्यांनी काय केलं, आठ म्हणजे असे चर्चेच्या फेऱ्या सुरू झाल्या. धर्मेंद्र प्रधान ओडिसाचे जे केंद्रीय मंत्रिमंडळात गेल्या वेळेला पेट्रोलियम मंत्री होते, खास विश्वासातले अमित शहा आणि मोदी साहेबांच्या, त्यांना असं वाटायला लागलं की आता मी झालोच, त्यांच्या नावाची चर्चा, सगळे पत्रकार त्यांच्या पाठीमागं ते हे घेऊन पाठ लागले त्यांची मुलाखत घ्याय घ्यायला. <coughs> लाख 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 सगळं काही अगदी जोरात सुरू झालं. त्यांना वाटलं आता आपण मुख्यमंत्री होतोच आणि झालोच. मित्रो, आदिवासी मांझी साहेब मुख्यमंत्री झाले. आयत्या वेळेला शहा साहेबांनी नाव जाहीर केलं मांझी साहेबांचं.
दुसरं एक उदाहरण सांगतो, राजस्थानचं. गेल्या वेळेला राजस्थानमध्ये जी काँग्रेसची सत्ता होती ती गेली आणि बहुमत मिळालं भारतीय जनता पार्टीला. आणि भारतीय जनता पार्टीकडनं तुम्हा सगळ्यांना माहीत आहे, म्हणजे कोण कोण इच्छुक होते, वसुंधराताई इच्छुक होते, अनेक जण इच्छुक होते. त्यांच्या नावाची सगळीकडं असा डिडीम वाजत असतानाच आता सात आठ दिवस असेच गेले आणि अचानकपणे नाव आलं भजनलाल शर्मा नावाच्या एका नवीन माणसाचं. झालं, त्यांच्यावर शिक्कामोर्तब, ते झाले मुख्यमंत्री. बरं, हे सगळे अनुभव असताना एकदा आपण ते मुख्यमंत्री होऊन जा, एकदा शिक्कामोर्तब होऊ दे हो, नुसतंच बोलण्यात काय अर्थ आहे. बावनकुळे साहेबांनी सांगितलं आमचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ठीक आहे ना, पण ते शहा आणि मोदी साहेबांच्या तोंडातनं जाऊन तिथं शपथविधी झाला पाहिजे तोपर्यंत काय खरं नाही ना. काय बदलतील सांगता येत नाही, ह्याचा आधीचा अनुभव आपल्याला आहे, आपणही त्याच पद्धतीनं आलोय. मी पुन्हा येणार इतिहासात गाजलेलं नाव आहे. मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार. <coughs> सगळं घडलंय, पण आयत्या वेळा बिघडलं तर काय करायचं? आणि हे सगळं होत असताना अशी धाकधूक टेन्शन हे देवेंद्र फडणवीस साहेबांची सुरू आहे. आयत्या वेळेला जर काही त्यांनी वेगळा निर्णय आपल्याला जसं त्यांनी पिक्चरमध्ये आणला तसं जर दुसऱ्या कुणाला समजा आता राज्यात मुरलीधर मोहोळ सारख्या मराठा म्हणून त्यांना आणलं खासदाराला, काय करायचं? राज्यमंत्री आहेत, कुणालाही आणतील, काही सांगता येत नाही. त्यामुळे एकदा शपथविधी होऊन जावा आणि त्यासाठी ते देव पाण्यात घालून बसले तो. आता दुसरी गंमत तुम्हाला सांगतो की <clears throat> Shinde साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब याच्यामध्ये जास्त <clears throat> मोदी शहांचा भक्त जर कोण असेल तर कोण सांगा बघू? शिंदे साहेब. कारण फडणवीस साहेब हे नाही म्हटलं तर आर एस एसचे, आणि जे पी नड्डा साहेबांनी सांगूनच टाकलंय आम्ही आता आर एस एसवरती अवलंबून नाही. आणि आयत्या वेळेला ज्या गोष्टीमुळं आपला इथंपर्यंतचा प्रवास झाला तीच गोष्ट जर अडचणीची ठरवून आपल्याला मुख्यमंत्री पदावरून बाजूला काढलं तर काय करा? अशी परिस्थिती आले, त्यामुळं हे फार अडचणीत आहे. दुसरी गोष्ट सांगतो, असं सगळेजण म्हणायला लागलेत की <coughs> मोदी आणि शहा साहेबांना एकनाथ शिंदेने अडवलं, थांबवलं. सात दिवस झाले, एवढं मोठा मोठा मॅन्डेट मिळून देखील अजूनही शपथविधी होत नाही म्हणजे काय? विरोधी पक्ष उद्धव ठाकरे साहेबांनी सारखं प्रश्नाच्या फैरी झाडायला सुरुवात केली. <coughs> काय करायचं त्यासाठी ते तिकडे सांगतायत. अहो पण जी गोष्ट म्हणजे मी पुन्हा येणार म्हणत होते, झोपेत सुद्धा ते म्हणत असतील, तर तीच गोष्ट त्यांना आता अडचणीची आणणारी ठरलेली आहे. आणि मोदी साहेबांना आणि शहा साहेबांना फडणवीस साहेबांच्या पेक्षाही जास्त जवळचे एकनाथ शिंदे साहेब आहेत हे लक्षात ठेवा, असं दिसून येत आहे. <coughs> फडणवीस साहेब त्यांच्या पाठीशी आर एस एस आहे आणि ते आर एस एसचे आहेत. मी आत्ता सांगितलं की नड्डा साहेबांच्या ह्याच्याप्रमाणे आर एस एसला ते आता मानत नाहीत. करायचं काय? आपलीच ताकद जर आपल्या आडवी आली तर काय करायचं हा विचार पडला असेल फडणवीस साहेबांना, ते टेन्शनमध्येच आहेत. दुसरी एक गोष्ट, एकनाथ शिंदे साहेब हे सगळ्यां सगळ्याच आमदारांचे, सगळ्याच मंत्र्यांचे, इवन भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा, म्हणजे त्यांचे तर सत्तावन्न आमदार आहेतच आणि ते त्यांचे डार्लिंग आहेत, दुमत असायची गरज नाही, पण ते इतके का डार्लिंग आहेत, का आवडीचे आहेत तुम्हाला माहिती आहे? एक नवीन गोष्ट जी तुम्हालाही माहिती आहे, मतदान मतदानाच्या आधी इलेक्शन जाहीर झाल्यानंतर संजय राऊत साहेबांनी एक आरोप केला होता, ही हेलिकॉप्टर घेऊन फडणवीस साहेब आपल्या सगळ्या उमेदवारांना पैसे देत आहेत आणि आता पाच कोटी दहा कोटी रुपये त्यांनी दिलेले आहेत. मतदान सुरू असताना सुद्धा प्रचारासाठी नव्हे <coughs> तर हेलिकॉप्टरवरून जिल्ह्या जिल्ह्याची त्यांनी बऱ्याच जिल्ह्याची त्यांनी दौरा केलेला आहे फडणवीस सॉरी एकनाथ शिंदे साहेबांनी. आणि त्यावेळेला त्यांच्यावरती आरोप होता की ते पैसे वाटायसाठी आले. आणि जर असं असेल तर त्यांच्या पाठीशी असणारे जे भक्त नेते आहेत त्यांना किती आनंद की अहो असं म्हणतात की शिंदे साहेबांच्या सगळ्या उमेदवारांनी जवळपास मताला दीड दोन हजार रुपये वाटलेत असं म्हणतात.
आणि मग एवढा पैसा जर त्यांना मिळत असेल तर कुठला नेता एवढा आपल्याला असा नेता सोडायला तयार होईल हो? मी हेच म्हणतोय असं नाही. त्यांचा दुसरा एक स्वभाव एक चांगला आहे, तो म्हणजे असा की शिंदे साहेब झटकीपट कुणाला तोडत नाही आणि ऐकून घेतात. एखाद्या आमदारानं जर काम आणलं तर त्या कामाचा निगेटिव्हिटी नसते, चुकीचं काम असलं तरी निगेटिव्हिटी नाही, तर त्याला पॉझिटिव्ह करण्यासाठी काय करता येईल याचा ते विचार करतात म्हणतात. आणि दुसरी गोष्ट, ते करताच येत नसेल तर त्या आमदाराला दुसऱ्या मार्गानं मदत करतात. आता कोणता मार्ग ते तुमचा तुम्ही बघा. त्यामुळं असा खंबीरपणे पाठीशी राहणारा मुख्यमंत्री सोडणं कसं शक्य आहे मला सांगा. <clears throat> त्यामुळं मी म्हणतो एकनाथ शिंदे साहेब मोदी शहांना ज्यांनी थांबवलं, थांबवून धरलंय खरं तर अक्षरशः थांबवण्याची त्यांची ताकद आहे. फडणवीस साहेबांचं ज्यांनी टेन्शन वाढवलं, खरं खरं सांगू शिंदे साहेबांना कोणी नाही ओळखलं. दरेगाव वाढवी शिंदे साहेबांचा भाव असं आपल्याला म्हणता येईल. नमस्कार. बघूया आज काय होतंय निर्णय आणि त्यानंतर पुन्हा आपलं याच्यावरती चर्चा करू. माझी ही पोस्ट आवडीनं याच्यावरती कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.